मुंबई गोवा महामार्गाच्या रखडलेल्या कामांमुळे आणि खराब रस्त्यांमुळे जन आक्रोश समितीकडून वेळोवेळी आंदोलने होत आहे, ज्यामध्ये तिरडी यात्रा हा एक भाग आहे. सहा डिसेंबर रोजी लोणेरे पुलावरून या यात्रेची घोषणा करण्यात आली आहे, जेणेकरून शासन, प्रशासन आणि ठेकेदारांना जागे करण्यासाठी ही तिरडी यात्रा काढण्यात आली आहे. महामार्गाच्या कामाला अनेक वर्ष झाली असून वारंवार मुदतवाढ मिळत आहे. त्यामुळे लोणेरे, नवघर, उसरघर, वडपाले, टेंपाले या सर्वच गावातील नागरिकांमध्ये असंतोष निर्माण झालाय. सर्व स्थानिक नागरिकांनी या तिरडी यात्रेला पाठिंबा दर्शवलाय. स्थानिकांनी या आंदोलनात सहभागी होऊन बायपासचं काम लवकर पूर्ण करण्याची मागणी केली असून प्रशासनाने काम लवकर न केल्यास नागरिक रस्त्यावरती उतरतील असा इशारा यावेळेस देण्यात आलाय. महामार्गाचं काम गेल्या अनेक वर्षांपासून रखडलं आहे. वारंवार नवीन अंतिम मुदती जाहीर केल्या जात आहे, पण काम पूर्ण होत नाहीये. रस्त्यांची प्रचंड दुरवस्था होत आहे. खड्ड्यांमुळे अपघात होत आहे, ज्यामुळे प्रवाशांना नाहक त्रास सहन करावा लागतोय. यात्रेच्या माध्यमातून सरकार, प्रशासन आणि कंत्राटदार यांच्यावरती तातडीने काम पूर्ण करण्यासाठी दबाव आणणे हा या आंदोलनाचा उद्देश आहे.
आज सहा डिसेंबर, आज बाबासाहेबांना अभिवादन करून आम्ही जनाक्रोश समिती मुंबई गोवा महामार्गाचे जे रखडलेलं काम आहे त्या संदर्भात एक तिरडी यात्रेचं आयोजन केलेलं आहे. आणि इथे स्थानिकांनी काही व्यथा आमच्याकडे मांडल्या, जसं पेलगाव आहे, लांडपाले आहे, या ठिकाणी ब्रिजेस झालेले आहेत, अंडरपास आहेत, पण त्याला कुठेही सर्व्हिस रोड दिलेले नाही आहेत आणि त्याच्यामुळे भयंकर मोठे अपघात होण्याची शक्यता आहे आणि कित्येक अपघात होताना वाचवा वाचलेले आहेत. म्हणून सर्व ग्रामस्थ इथे आपल्याला इथे पाठिंबा द्यायला आलेले आहेत आणि शासनाला आणि प्रशासकीय यंत्रणेला आमची हीच मागणी आहे की लवकरात लवकर या सर्व त्यांच्या ज्या मागण्या आहेत त्यांची पूर्तता करावी, नाहीतर स्थानिकांनी इथे तीव्र आंदोलनाचा इशारा दिलेला आहे, याची शासनाने नोंद घ्यावी.